आजकाल साडींवर असे प्रिंटेड ब्लाऊज पीस मिळत आहेत ज्याला बॅक आणि फ्रंट दिलेला असतो, पण बॅक काही व्यवस्थित येत नाही त्याचा, किंवा टक्स मार्किंग जिथे असतं तिथे वर्क केलेलं नसतं. बॅकला काही काही वेळेला हुक असतात, पण कस्टमरला ते पाठीमागचे हुक नको असतात. मग कसा ब्लाऊज शिवायचा ते या व्हिडिओत दाखवलेलं आहे. आणि कटोरी ब्लाऊज हा मी इथे शिवलेला आहे. जरी प्रिन्सेस कट असला तरी त्याचाच मी कटोरी ब्लाऊज शिवलेला आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे माझ्या shivankala_Sanskruti या चॅनलवर. इथे मी पहिला सगळ्यात आधी ब्लाऊज ब्लाऊजला लावायला लटकनची नॉट तयार करणार आहे. इथे शिलाई मारून मी त्याला पलटवून घेतलेलं आहे. आणि सगळ्यात आधी मी अस्तर आणि मेन फॅब्रिक जोडताना दाखवायची, पण आज काय आलं, हे लटकन तयार करण्यासाठी छोटे छोटे पॅच काढलेले ते पडतील याने यामुळे मी आधी लटकन बनवले. जरी धागे दोरे दिसत असले जास्त तरी ते मी इथे कुठेही कापलेले नाहीत, त्याच्या सकटच त्याला उलटवून घेतलं. धागे कापत राहिलो की ते आणखी निघत राहतात, त्यामुळे तसंच त्याला उलटवलं. आणि जे लटकनसाठी पॅच तयार होत करायचे होते ते दोन्ही सरळ बाजूवर सरळ बाजू ठेवून इथे शिलाई घालून घेतलेली आहे. तीन साईजमध्ये हे पॅच तयार करून घेतलेले आहेत. एका खालोखाल एक असे मोठे मोठे होत जाणारे लटकन मी इथे तयार करणार आहे. याला दाबशिलाई देखील मी इथे घालून घेतलेली आहे. त्यानंतर त्यांचं पार्टिशन करून ठेवलं मी आणि एका साईडला नॉटच्या मी इथे शिलाई देऊन घेतलेली आहे. जादाचं कापड कापलेलं आहे. आता दुसऱ्या टोकाला मी इथे दुसऱ्या पॅच लावून डबल शिलाई करून जादाचा भाग कापून टाकलेला आहे. आता दुसरा लटकन आपण तयार करणार आहोत. त्याच्या खालोखाल इथे दुसरा मी अटॅच केलेला आहे. जादाचा भाग काढून व्यवस्थित करून करून घेतलेला आहे. अशा प्रकारे एका साईडने तीन, दुसऱ्या साईडने तीन असे माझे लटकन भरगच्च तयार झालेले आहेत. त्याच्यानंतर मेन फॅब्रिक आणि अस्तर जोडण्याआधी मी इथे गळा कटिंग करून घेतलेला आहे. साधा गोल गळा आहे. ब्लाऊजची डिझाईन मी आधी ठरवली नव्हती, त्यामुळे अस्तर देखील गळा मी कट केलेला नव्हता. त्याच्यानंतर मी अस्तर मेन फॅब्रिक व्यवस्थित जोडून घेतलेलं आहे चारही बाजूने आणि जादाचं कापड कापून टाकलेलं आहे. इथे हा जो भाग दिसत आहे तो खरा फ्रंट भाग आहे, परंतु बॅक साईडचा भाग ह्याच्यात ॲडजस्ट होत नव्हता, त्यामुळे मी इथे असा फ्रंट बाजू बॅक साईडला घेतलेली आहे. टक्स बघू शकता, माझा नेहमीच्या जिथे मी नेहमी टक्स देते त्या जागेला सोडून ज अगदी जवळजवळ टक्स आहेत आणि ते सुद्धा अति लांब आहेत. त्याच्यानंतर मी इथे <clears throat> हिरव्या कलरचे म्हणजे साडीच्या कलरचे दोन इंचाच्या अशा पट्ट्या लांब करून घेतल्यात आणि त्याला शिलाई दे दिलेली आहे उलट बाजूने आणि ते पलटवून घेतलेले आहे. त्याचे मला छोटे छोटे बो तयार करायचे आहेत. अडीच इंचाचे बो इथे मी तयार करून घेतलेले आहेत आणि त्यानंतर त्याला सुई दोऱ्याने असं शिवून त्याचे अशा प्रकारे बो तयार केले. आता ते गळ्याभोवती आपल्याला सावकाश अगदी लावायचे आहेत. पाहिजे तर आपण इथे मार्किंग करून घेऊ शकतो कुठपर्यंत पाहिजेत ते. थोडं अर्धा इंच जागा खाली सोडलेली आहे शोल्डरकडे, जेणेकरून शोल्डर जोडताना बो त्याच्यात अडकणार नाहीत. आता इथे जादाचं कापड जे आहे ते सावकाश कापायचं. व्हिडिओ जरी फास्ट दिसलं तरी इथे मी सावकाश अगदी कापलेला आहे, कारण इथे ब्लाऊज पीस कापण्याची शक्यता असते. त्याच्यानंतर दुसऱ्या साईडने व्यवस्थित कापून घ्यायचं. गोलगळा तयार झाला आहे. त्यानंतर इथे जरा रुंद अशी लेस घ्यायची. त्या रुंद लेस लावताना लावल्यामुळे काय होतं की त्या बो उसवला जात नाही. त्याच्यानंतर मी इथे डबल शिलाई करताना प्रेशर प्रेशर फूट बदललेला आहे. इथे मी हात हाताची उंची कशी वाढवणार हे दाखवणार आहे. जसं मार्किंग केलेलं भरलेलं जे ब्लाऊज होतं त्याची उंची कमी होती. मग इथे मी दोन पट्ट्या घेतल्या, त्या लांब मिळाल्या नाहीत म्हणून त्याला जोड देऊन घेतला आणि अशा प्रकारे इथे मी हाताला त्याला शिवलाई करून घेतलेली आहे, जोडलेला आहे. त्याच्यानंतर अस्तर ठेवून त्याला नेहमीप्रमाणे आपण जसे स्लीव शिवतो त्याप्रमाणे इथे शिलाई घातली, जादाचा भाग कापून त्यावर दाबशिलाई देऊन घेतलेली आहे. आणि अशा प्रकारे माझा एक हात अस्तर लावून जोडून झालेला आहे. त्याच्यानंतर इथे जिथे शिलाई होती तिथे मी लेस लावून घेतलेली आहे. त्याच्या त्याच्या खालोखाल मी अगदी रुंद लेस लावून घेतलेली आहे. हा ब्लाऊजचा फायनल लुक. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.